Hello guys, welcome back to my channel. तर आज बघणार Daily Video अपलोड केल्याने काय होते. तर यूट्यूबची अशी काही पॉलिसी आहे का की Daily Video टाकल्यामुळे आपले चॅनेल लवकर ग्रो होते किंवा कधी कधी व्हिडिओ जर आपण टाकले तर ते लवकर ग्रो होते? तर यूट्यूबची अशी कुठलीच पॉलिसी नाही. तुम्ही जर नवीन क्रिएटर असाल, तुम्ही दररोज व्हिडिओ अपलोड केले पाहिजे, कारण तुमचे चॅनेल ग्रो करण्यासाठी तुम्हाला दररोज व्हिडिओ टाकण्याची तयारी पाहिजे. तर बरेच काही लोक आहेत ते एक दररोज व्हिडिओ टाकतात तर त्यांचे ग्रो होतात, काही लोक दुसऱ्या दिवशी टाकतात. तर हे रेग्युलॅरिटी जी आहे या ठिकाणी कन्सिस्टन्सी जी आहे ते आपल्या हातामध्ये आहे की आपण दररोज व्हिडिओ टाकायचा की आठवड्यातून एकदा टाकायचा की पंधरा दिवसातून टाकायचा. बरेच लोक आहेत की ते पंधरा दिवसातून व्हिडिओ टाकतात तरी त्यांचा व्हिडिओ व्हायरल जातो. बरेच लोक आहेत Daily Video टाकतात तरी त्यांचा व्हिडिओ व्हायरल जातात. काही आठवड्यातून एकदा टाकतात त्यांच्या चॅनेलवर मिलियन मध्ये व्ह्यूज येतात आणि जे दररोज व्हिडिओ टाकतात त्यांच्या चॅनेलवर जर एक लाख कधी व्ह्यू आले तर आठवड्याचे सात लाख व्ह्यूज होतात. म्हणजे हप्त्यातून टाकणाऱ्या क्रिएटरांचे व्हिडिओ जे आहे ते जास्त व्ह्यूज त्यांना येतात, मिलियन मध्ये येतात. तर आपण काय केले पाहिजे, तर या ठिकाणी ते आपल्या हातामध्ये आहे. तर Daily Video कोण टाकू शकतो, ज्याचे एज्युकेशनल चॅनल आहे. एज्युकेशनल चॅनल म्हणजे मुलांना दररोज शिकवावे लागते, तर एज्युकेशनल चॅनलमध्ये आपण दररोज व्हिडिओ टाकू शकतो. ते Daily Video आपण जर टाकला तर आपल्या चॅनलचा ग्राफ जो आहे ग्राफ जो आहे आपला हळूहळू हा ग्राफ आपला हळूहळू असा वर वर जात असतो. तर Daily Video आपण टाकला पाहिजे, परंतु एज्युकेशनल चॅनल असेल तर आपण Daily Video टाकू शकतो. ब्लॉग सुद्धा आहे, ब्लॉग कुठलाही आपण डेली टाकू शकतो. त्याला एडिटिंग वगैरे करायला वेळ लागतो, तरी आपण दुसऱ्या दिवशी किंवा आठवड्यातून जरी टाकला तरी सुद्धा तो व्हिडिओ आपला चालतो, व्हायरल होऊ शकतो. आणि कॉमेडीचे व्हिडिओ आहे तर कॉमेडीचे व्हिडिओ दररोज टाकू शकत नाही किंवा हप्त्यातून टाकू शकत नाही, त्यांना स्क्रिप्ट लिहायला त्यांना वेळ लागतो आणि स्क्रिप्ट लिहून ते त्यांना शूट करण्यासाठी त्यांना वेळ लागतो. तर कॉमेडीवाले लोक काय करतात, ते कमीत कमी आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा व्हिडिओ अपलोड करतात, तरी सुद्धा त्यांचे चॅनेल ग्रो होते, त्यांच्या चॅनलवर बऱ्याच प्रमाणात व्ह्यूज येतात. तर मित्रांनो, या ठिकाणी यूट्यूबची अशी कुठलीच पॉलिसी नाही की तुम्ही दररोज व्हिडिओ टाका. की आपल्यामध्ये हिंमत असेल तर आपण दररोज व्हिडिओ टाकण्याची आपली तयारी पाहिजे. जर आपली तेवढी हिंमत नसेल, आपल्या मागे काही दुसरे काम असतील तर आपण दुसऱ्या दिवशी सुद्धा व्हिडिओ टाकले पाहिजे. परंतु आपल्याकडे कन्सिस्टन्सी ही पाहिजे, कारण रेग्युलर व्हिडिओ टाकले आपल्या हातात आहे. कारण आपण एकदा जर फेमस झालो तर आपले काही ऑडियन्स आहे ते दररोज त्या वेळेत व्हिडिओ बघतात.
आणि एखाद्या दिवशी जर आपण जर व्हिडिओ टाकला नाही तर ते म्हणतात अरे काय झालं, हे क्रिएटरांचं काय झालं, आजही व्हिडिओ आला नाही. म्हणून त्यांना बघण्यासाठी आपल्याकडे कन्सिस्टन्सी ही असायला हवी. म्हणून आपण दररोज व्हिडिओ टाकले पाहिजे, नाहीतर दुसऱ्या दिवशी तरी टाकले पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण व्हिडिओ टाकू ते आपल्या हातात आहे की आपण रेग्युलर कुठल्या दिवशी व्हिडिओ टाकू शकतो. म्हणजे आपले जे व्ह्युअर्स आहेत ते त्या दिवशी व्हिडिओ बघायला तयार असतात. तुम्ही दुसऱ्या दिवशी टाका, आठवड्यातून टाका, पंधरा दिवसातून टाका, परंतु आपले निश पाहून आपले कुठल्या कॅटेगरीचे व्हिडिओ आहेत ते कॅटेगरी बघून आपण व्हिडिओ टाकले पाहिजे, जेणेकरून त्या वेळेतच आपल्या व्ह्युअर्सना ते व्हिडिओ पाहायला भेटले. तर आपला अशा प्रकारे हा आपला आलेख जो आहे हा हळूहळू हा आपला आलेख ग्रो ग्रो होतो. आणि एक दिवस सुद्धा जर आपण व्हिडिओ टाकला नाही तर अशा प्रकारे हा व्हिडिओ डाऊन मध्ये येतो, तर त्यांचे ग्राफ जे आहे, व्ह्यूज जे आहे ते खाली खाली येतात. म्हणून आपल्याकडे कन्सिस्टन्सी आपण ठरवली पाहिजे की आपण व्हिडिओ कधी टाकला पाहिजे. दुसरी गोष्ट, यूट्यूबवर व्ह्यूज आणण्यासाठी एकच मेथड आहे आणि ती म्हणजे आपण कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवत आहोत. कारण हे जे टॉपिक आहे भरपूर आहेत, काही टेकचे टॉपिक आहेत, काही एज्युकेशनल आहेत, काही कॉमेडीवाले आहेत, काही ब्लॉगवाले आहेत, असे बऱ्याच प्रकारे काहीतरी कॅटेगरी आहेत. तर आपण कुठल्या कॅटेगरीचा व्हिडिओ बनवतो त्यावर अवलंबून आहे. आपली जर सपोज माझी ही टेक कॅटेगरी आहे तर मी दररोज व्हिडिओ नाही टाकू शकत, कारण व्हिडिओ यूट्यूबच्या काही नवीन अपडेट बघण्यासाठी त्याला वेळ लागतो. म्हणून आपल्याला दुसऱ्या दिवशी आपण तो व्हिडिओ टाकतो आणि तो व्हिडिओ दुसऱ्या दिवशी त्याच वेळेत म्हणजे सहा सव्वा सहाच्या दरम्यान मी हा व्हिडिओ अपलोड करत असतो. तर त्याच वेळेला दररोज मी व्हिडिओ अपलोड करतो, कारण आपल्याकडे कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आपण व्हिडिओ रेग्युलर टाकले पाहिजे. रेग्युलॅरिटी जी आहे ती आपण आपल्या हातात ठरवणं आहे. जर आपण रेग्युलर व्हिडिओ टाकले तर हळूहळू आपल्या चॅनेलचा ग्राफ हा हळूहळू वाढत जातो आणि नंतर आपले चॅनेल ग्रो होते. तर मित्रांनो, या ठिकाणी यूट्यूबने कुठेही असे सांगितले नाही की तुम्ही दररोज व्हिडिओ टाका, दुसऱ्या दिवशी टाका, तिसऱ्या दिवशी टाका, चौथ्या दिवशी टाका, आठवड्यातून एकदा टाका. तुम्हाला जसे जमेल तसे व्हिडिओ तुम्ही अपलोड करा, परंतु तुमच्याकडे रेग्युलॅरिटी पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे की तुम्ही जर चार दिवसातून एकदा व्हिडिओ टाकत असाल तर बरोबर त्याच दिवशी त्याच वेळेला तुमचे व्हिडिओ अपलोड झाले पाहिजे. तर चौथ्या दिवशी का होईना किंवा दुसऱ्या दिवशी का होईना, परंतु त्याच वेळेत तुमचे व्हिडिओ अपलोड झाले पाहिजे, जेणेकरून तुमचे जे व्ह्युअर्स आहेत, जे टेक व्हिडिओ पाहणारे जे व्ह्युअर्स आहेत ते बरोबर त्या वेळेतच तुमचे व्हिडिओ बघतात. कारण त्यांना माहित असते की हा व्यक्ती दररोज किंवा दुसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी यांच्या बरोबर सहा वाजता व्हिडिओ येतात. म्हणून मित्रांनो, आपण अशा प्रकारे आपले निश बघून, आपल्या व्हिडिओचे कॅटेगरी बघून तो व्हिडिओ आपण अपलोड कधी करायचा ती कन्सिस्टन्सी आपल्या हातात आहे. रेग्युलर राहण्याची कन्सिस्टन्सी आपल्या हातामध्ये आहे. तर यूट्यूबने असे कुठे सांगितले नाही तुम्ही दररोज टाका, चार दिवसांनी टाका, आठ दिवसांनी टाका, परंतु रेग्युलर व्हिडिओ टाका आणि दररोज एक व्हिडिओ टाका, दोन टाका, तीन टाका, तुम्हाला जव-, जसे जमत असेल तसे टाका. परंतु यूट्यूबची एक पॉलिसी अशी आहे, यूट्यूब चोवीस तासातून फक्त तीन व्हिडिओलाच नोटिफिकेशन पाठवते. तर यूट्यूबची फक्त ही पॉलिसी आहे की तुम्ही चार टाका, दोन टाका, किती टाका, परंतु तुमच्या तीन व्हिडिओचे नोटिफिकेशन यूट्यूब लोकांपर्यंत पाठवते. तर त्यासाठी मित्रांनो, आणि व्हिडिओमध्ये गॅप सुद्धा असला पाहिजे, कारण व्हिडिओमध्ये गॅप असला तर आपला व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की Daily Video अपलोड करण्याचे फायदे काय आहे आणि नुकसान काय आहे. तर आपण जर अल्टरनेट डेला जर आपण व्हिडिओ टाकले तर एखादा व्हिडिओ जर चालला तर तो व्हायरल होत जातो आणि व्हायरल झाल्याच्या नंतर आपण दुसऱ्या दिवशी जर दुसरा व्हिडिओ टाकला तो व्हायरल झालेला व्हिडिओ जो आहे तो थांबतो आणि दुसरा व्हिडिओ आपला ग्रो होतो. म्हणून मित्रांनो, एक व्हिडिओ टाकल्याच्या नंतर काही वेळाची गॅप त्यामध्ये पाहिजे, जेणेकरून तो व्हिडिओ व्हायरल होतो किंवा नाही हे आपल्याला कळेल. तर यूट्यूब फक्त तीनच व्हिडिओचे नोटिफिकेशन लोकांपर्यंत पाठवत असते, म्हणून आपण जास्तीत जास्त दोन व्हिडिओ एका दिवशी टाकले पाहिजे किंवा मोठे व्हिडिओ, टेक व्हिडिओ जर असतील तर ते तुम्ही एका दिवसाला एकच टाका, पण कुठल्या टायमाला टाकता तो टाइम तुम्ही फिक्स ठेवा. Daily Video टाकलाच पाहिजे असं काय नाही, Daily Video टाकल्याने आपले Channel Grow होते असे काय नाही. आपल्याकडे रेग्युलॅरिटी पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे की आपण सहा वाजता व्हिडिओ टाकतो दुसऱ्या दिवशी, तर दुसऱ्या दिवशी सहालाच व्हिडिओ आपला अपलोड झाला तर आपला व्हिडिओ जो आहे व्हायरल होऊ शकतो आणि हळूहळू व्हायरल झाल्याच्या नंतर त्याच्यावर व्ह्यूज येतात आणि आपण लवकरात लवकर आपल्या यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे हजार सबस्क्रायबर आणि फोर हजार वॉच टाइम हे आपण लवकरात लवकर अचीव करू शकतो, आपल्या चॅनलवर हे येऊ शकतात. परंतु आपले व्हिडिओ रेग्युलर आपण टाकले पाहिजे, ते आपल्या हातामध्ये आहे.
की तुम्ही आठवड्यातून टाका, दोन दिवसातून टाका, कधी टाका, पण रेग्युलर व्हिडिओ टाका. तर मित्रांनो, या ठिकाणी Daily Video जर टाकला तर त्याचे फायदे काय आणि तोटे काय, अशा प्रकारे डेली टाकला तर त्याचा ग्राफ हळूहळू वर जातो. एक दिवस जर नाही टाकला तर त्याचा ग्राफ अशा प्रकारे खाली येतो. परंतु आपल्याकडे ही कन्सिस्टन्सी असायला पाहिजे, रेग्युलर आपण व्हिडिओ टाकले पाहिजे. आणि कुठला टॉपिक आपण बनवतो, आपली काय निश आहे, तर कुठला टॉपिक आपण, कुठली कॅटेगरीचा व्हिडिओ आपण बनवतो, तो किती कॅटेगरी बघून आपण अल्टरनेट डेला सुद्धा आपले व्हिडिओ अपलोड करू शकतो. तर मित्रांनो, असं काही नाही, तुमचा डाऊट या ठिकाणी क्लिअर झाला असेल की दररोज व्हिडिओ टाकले पाहिजे की अल्टरनेट डेला टाकले पाहिजे. आपली कॅटेगरी बघून तुम्ही ठरवा की आपल्याला कुठल्या दिवशी व्हिडिओ अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका. तर तुमच्यापैकी कोण कोण क्रिएटर Daily Video टाकतात कमेंट जरूर करा. तर तुमचा फायदा होतो की नुकसान होतो, Daily Video टाकल्याने फायदा होतो की नुकसान होतो, तुम्ही सुद्धा कमेंट जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.